गोष्ट चिमणी आणि पाणी. एकेकाळी एका छोट्या गावात एक चिमणी राहत होती. तिचे नाव होते चिमी. चिमी खूप चंचल आणि हुशार होती. उन्हाळ्याचे दिवस होते आणि गावात पाण्याची खूप टंचाई होती. चिमीला रोज सकाळी पाण्यासाठी खूप फिरावे लागायचे, पण तिला फक्त थोडेच पाणी मिळायचे. एक दिवस चिमी गावाच्या बाहेरील एका झाडाखाली बसली होती. तिथे तिला एक मातीचा घागर दिसला. घागरीत थोडे पाणी होते, पण ते खोलवर होते आणि चिमीची चोच तिथपर्यंत पोहोचत नव्हती. चिमीने विचार केला, आता मी काय करू? मला पाणी हवंय, पण ते मिळत नाही. तेवढ्यात तिच्या डोळ्यांसमोर काही लहान खडे पडलेले दिसले. चिमीला एक कल्पना सुचली. ती उडत गेली आणि एक एक खडा घेऊन येऊन घागरीत टाकू लागली. हळूहळू घागरीतले पाणी वर येऊ लागले. शेवटी खूप मेहनतीनंतर पाणी इतके वर आले की चिमीला ते सहज पिता आले. चिमी खूप आनंदली. तिने ठरवले की ही युक्ती ती गावातल्या इतर चिमण्यांना सांगेल, जेणेकरून सगळ्यांना पाणी मिळेल. त्या दिवसापासून चिमी आणि तिचे मित्र एकत्र काम करू लागले आणि कोणालाही पाण्याशिवाय तहानलेले राहावे लागले नाही.